शासन निर्देशानुसार जून, जुलै आणि ऑगस्ट असे तीन महिन्यांचे रेशन धान्य एकत्रितपणे जून महिन्यातच देण्याचा निर्णय. धान्याचा तुटवडा भासू नये म्हणून तीन महिन्यांचे रेशन आगाऊ देण्याचा प्रशासनाने घेतला निर्णय. पावसाळा सुरू झाला असून नद्या नाल्यांना पूर येऊन परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असते, त्यामुळे लाभार्थ्यांना धान्य मिळत नाही. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील नागरिकांसाठी पुरवठा विभागाने तीन महिन्यांचे रेशन वाटप सुरू केले आहे. त्यामुळे रेशन धारकांना दिलासा मिळाला आहे. शासनाच्या निर्देशानुसार जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यांचे रेशन एकत्रितपणे जून महिन्यातच देण्याचा निर्णय घेण्यात आला असून नांदगाव तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानांमध्ये धान्य पोहोचवण्याचे आणि वाटपाचे काम सुरू करण्यात आले आहे. पुरामुळे दरवर्षी बाधित होणाऱ्या गावांमध्ये रेशन पुरवठा वेळेवर व्हावा यासाठी शासनाकडून ही विशेष योजना राबवली जात असून धान्याचा तुटवडा भासू नये म्हणून तीन महिन्यांचे रेशन आगाऊ देण्याचा प्रशासनाने निर्णय घेतला असून लाभार्थ्यांनी आपले तीन महिन्यांचे रेशन तीस जूनच्या आत घेऊन जावे असे तहसीलदार सुनील सौदाने यांनी सांगितले.
केंद्र शासनाच्या निर्देशानुसार नांदगाव तालुक्यासाठी कार्ड संख्या अंत्योदय आठ हजार सातशे छत्तीस आहे आणि प्राधान्य सदस्य संख्या आहे एक लाख त्रेपन्न हजार आठशे एकोणनव्वद. आपण जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या निर्देशानुसार जून, जुलै आणि ऑगस्ट असं तीन महिन्याचं धान्य आपण एकत्र वाटप करीत आहोत. याचा उद्देश प्रमुख असा आहे की पावसाळ्यामध्ये नदी नाल्यांना पूर येतो, परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाते आणि लाभार्थ्याला धान्य पोचत नाही, म्हणून शासनाने तिन्ही महिन्याचं धान्य एकत्र देण्याचं ठरवलेलं आहे. नांदगाव तालुक्यामध्ये जूनचं वाटप पूर्ण होऊन गेलेलं आहे, जुलैचं वाटप चालू आहे आणि जुलैचं संपलं की लगेच ऑग ऑगस्टचं वाटप आपण करणार आहोत. हे सर्व धान्य आपल्याला एफ सी आयमधून तीस जूनपर्यंत उचल करून वाटप करायचं आहे. जर काही अडचण आली, ठेकेदाराचा काही हमालांची संख्या किंवा वाहन धान्य उपलब्ध होऊ शकलं नाही तर त्याची मुदतवाढ तशी दिली जाते. तर आपलं जूनचं धान्य वाटप झालेलं आहे, आता जुलैचं धान्य वाटप चालू आहे आणि जुलैचं संपलं की आठ दिवसात लगेच आपण ऑगस्टचं धान्य वाटप करणार आहोत.